नमस्कार सर्वांना. आमच्याजवळ एक स्टोअर आहे, अमेरिकन स्टोअर मायर म्हणून. तिथे मी आज गेलेली आणि तिकडनं मी रोजचा जो आपला सामान असतो, फळं म्हणा, दूध म्हणा किंवा अंडी, ती आणली आहेत. तर ती तुम्हाला मी आज दाखवते आणि त्याबरोबर त्यांची किंमत पण सांगते, म्हणजे तुम्हाला भारतात त्यांची किंमत किती आहे आणि इकडे अमेरिकेत किती आहे याचा अंदाज येईल. हे सहा केळी आणली आहेत मी आणि ही सहा केळी मला मिळाली दीड डॉलर्सला. ब्राउनीज आणल्यात काही आणि त्या आहेत जवळजवळ सव्वा पाच डॉलर्सला. द्राक्ष आणली आहेत आणि ती आहेत जवळजवळ आठशे ते नऊशे ग्रॅम. महाग आहे द्राक्ष, तुम्हाला किंमत दिसते इथे seven point twenty two dollars, सव्वा सात डॉलर्सला. त्यानंतर एक डझन अंडी आणली आहेत आणि अंडी आहेत ऑर्गॅनिक एग्स, अंडी पण आहेत सहा डॉलर्सला, सिक्स डॉलर्स. हा एक ॲव्होकॅडो आणि तो आहे अडीच डॉलर्सला, टू अँड हाफ डॉलर्स. आणि हे दूध आहे दोन लिटरला थोडंसं कमी आहे आणि ते पण मिळालं आहे मला सहा डॉलर्सला, सिक्स डॉलर्स. आणि एक छोटंसं शेवटचं शेवटची वस्तू म्हणजे पूर्वीचं एक छोटंसं toy, squishy bunny, fun toy, आणि हा मिळाला आहे तीन डॉलर्सला. असा माझा एकंदरीत thirty one dollars point seventy one cents असं पूर्ण एक बिल झालं आहे माझं, एकतीस पूर्णांक एकाहत्तर डॉलर्स. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.